नमस्कार मंडळी, आज आपण चविष्ट अशी भोगीची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला इथे मी सर्व भाज्या स्वच्छ निवडून धुवून घेतलेल्या आहेत. तर इथे गाजर घेतलेला आहे, त्याचबरोबर फ्लावर, इथे सिमला घेतलेला आहे, पालक, यानंतर इथे शेवग्याच्या शेंगा आणि इथे थोडीशी बोरं घेतलेली आहेत, ती बोरं मी कट करून घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे घेवडा आणि मेथी घेतलेली आहे आणि इथे मी हरभरा, त्याचबरोबर तूर आणि पावटे घेतलेले आहेत, ते सुद्धा सोललेले आहेत, ते सगळं मी इथे एकत्रच ठेवलेलं आहे. आणि या ठिकाणी गवार आणि वांगी घेतलेली आहेत. तर ही सर्व क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. त्याचबरोबर इथे टॅमॅटो, कांदा, त्याचबरोबर इथे मटार घेतलेले आहेत आणि बटाटा, शेंगदाणे, एक मिरची, आलं लसूण सगळं मी किसून घेतलेलं आहे. तर इथे मसाला करण्यासाठी खोबरं, तीळ आणि शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, हे सर्व मी भाजून घेतलेलं आहे. आता आपण ह्याचं वाटण तयार करून घेऊया. मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून मी ह्याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे आणि गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये साधारण तीन ते चार चमचे तेल ओतायचे. तेल थोडंसं जास्ती ओतायचे कारण आपल्या भाज्या जास्त आहेत. आता अर्धा चमचा मोहरी टाकल्यानंतर पाव चमचा हिंग घालायचे. मोहरी छान तडतडल्यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदा घातल्यानंतर आता हा कांदा आपल्याला छान दोन ते तीन मिनिटभर परतून घ्यायचा आहे. थोडासा लालसर होऊन द्यायचा आहे. आता कांदा छान परतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला काही गोष्टी घालायच्या आहेत. आता कांदा छान लालसर झालेला आहे. या स्टेजला आपण बारीक चिरून घेतलेला टॅमॅटो घालायचा आहे. टॅमॅटो घालून झाल्यानंतर इथे मी थोडीशी चिरून घेतलेली हिरवी मिरची घालत आहे. आता पुन्हा आपण एक ते दोन मिनिटभर टॅमॅटो टाकल्यानंतर परतून घ्यायचं आहे, म्हणजे टॅमॅटोचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल. तर इथे टॅमॅटो छान परतल्यानंतर इथे मी किसून घेतलेलं आलं आणि लसूण घालत आहे. तर आता आलं लसूण घातल्यानंतर पुन्हा आपल्याला हे एकत्र करून घ्यायचं आहे, म्हणजे आले लसणाचा कच्चेपणासुद्धा निघून जाईल. साधारण एक मिनिट दोन मिनिटच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता या स्टेजला सुरुवातीला मी मटार, बटाटा आणि शेंगदाणे घालत आहे. तर बटाटा पटकन शिजण्यासाठी मी सुरुवातीला घालत आहे आणि मटारसुद्धा फ्रेश आहे त्यामुळे मी सुरुवातीला घेत आहे. तर आता आपण हे छान असं परतून घेऊया. ह्यालासुद्धा आपण एक दोन मिनिटभर परतून घ्यायचं आहे. आता मटार आणि बटाट्याला वाफ देण्यासाठी याच्यावरती झाकण ठेवायचं आहे साधारण एक ते दीड मिनिट. एक ते दीड मिनिट झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता थोडासा बटाटा आपला वाफला गेलेला आहे. तर आता पुन्हा आपण यामध्ये उरलेल्या भाज्या घालायच्या आहेत. आता पुन्हा मी इथे जे आपण तूर, हरभरा, त्याचबरोबर पावटे जे काही सोलले होते ते सर्व या स्टेजला मी आता घातलेले आहेत आणि हे सुद्धा पुन्हा एकदा एकत्र करून घ्यायचे आहे आणि पुन्हा आपण एक ते दीड मिनिटभर आता आपण ह्याला वाफ देणार आहोत.
आता पुन्हा झाकून ठेवायचं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता ह्याला पण छान वाफ दिली गेलेली आहे. पुन्हा आता आपण इथे वांगी, त्याचबरोबर घेवडा आणि गवार घालायची आहे आणि पुन्हा आपल्याला हे एकत्र करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जसजशा भाज्या घालत जाऊ तसतसं त्याला परतून घ्यायचं आहे आणि भाज्या परतल्यानंतर त्याला एक ते दीड मिनिटभर आपल्याला वाफ द्यायची आहे. म्हणजे आपण असं केल्यामुळे आपण इतक्या ज्या भाज्या घेतल्या आहेत त्या सगळ्या भाज्या आपल्या या भांड्यामध्ये व्यवस्थित पुरतील आणि वन बाय वन ह्या भाज्या व्यवस्थित अशा वाफल्या जातात. तर पुन्हा मी एक ते दीड मिनिट ह्यांना वाफ दिलेली आहे आणि आता पुन्हा उरलेल्या भाज्या आपण घालत आहोत, फ्लावर, सिमला आणि गाजर. आता यांनासुद्धा आपण एक ते दोन मिनिटभर परतून घ्यायचं आहे. आता या भाज्यांना पण आता परत परतून घेऊया आणि ह्यालासुद्धा आपल्याला दोन मिनिटभर वाफ द्यायची आहे. आता पुन्हा आपण ह्याला झाकून ठेवूया साधारण एक ते दोन मिनिटभर आणि तुम्ही इथे बघू शकता दोन मिनिट झालेले आहे आणि भाजी आपली छान वाफली गेलेली आहे. तर आता आपल्याला हे सतत असं करायचं जेणेकरून काय होईल, आपली भाजी पटकन शिजली जाईल. आता उरलेल्या भाज्या पण घालूया, शेवग्याच्या शेंगा, पालक आणि मेथीसुद्धा अजून घालायची आपल्याला. तर आता पालक आणि शेवग्याची शेंग घातल्यानंतर आता इथे मी मेथीसुद्धा घालून घेते आणि आता आपण सर्व भाज्या यामध्ये घातलेल्या आहेत. आता पुन्हा एकदा आपल्याला ह्या भाज्या वर खाली करून घ्यायच्या आहेत जेणेकरून या सर्व भाज्या एकजीव होतील. भाज्या एकजीव झाल्यानंतर पुन्हा दोन ते तीन मिनिट वाफ देऊया. आता दोन ते तीन मिनिट वाफ दिल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता छान अशी आपली भाजी, सगळ्या भाज्या व्यवस्थित अशा वाफल्या गेलेल्या आहेत. आता आपण यामध्ये मसाले घालणार आहोत, म्हणजे आपली भाजी झटपट होईल. तर इथे मी सुरुवातीला जे वाटण तयार करून घेतलं होतं त्यात थोडंसं पाणी घालून हे एकजीव करून घेतले. आता ते सर्व यामध्ये घातलेले आणि अजून थोडंसं पाणी घालून हे यामध्ये ओतून घेते. आणि आता आपण मसाले घालूया. पाव चमचा हळद, त्यानंतर अर्धा चमचा इथे मी लाल तिखट टाकत आहे. त्यानंतर आता यामध्ये मी काळा मसाला घालत आहे. आता तुमच्या आवडीचा जो मसाला तुमच्या घरात असेल तो तुम्ही घालू शकता किंवा गरम मसाल्याचा सुद्धा वापर करू शकता. त्यानंतर इथे मी चवीनुसार मीठ घालत आहे. आता मसाले मी जितके टाकलेत ते सर्व मसाले मी आता एकजीव करून घेते, म्हणजे वर खाली करून घेते, जेणेकरून हे जे मसाले आहेत ते पूर्णपणे आपल्या भाजीला लागतील.
तर इथे आपले मसाले सगळे एकजीव केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता आपल्या भाजीला किती सुंदर रंग आलेला आहे. आता या स्टेजला मी चवीनुसार गुळाचा वापर करत आहे. तुम्ही या स्टेजला इथे चिंचसुद्धा घालू शकता, थोडासा गोड आंबट चवीसाठी, परंतु मी आता चिंचेच्या ऐवजी इथे मी लिंबाचा वापर करणार आहे सर्वात शेवटी. आणि त्यानंतर थोडीशी रस्सा भाजी करण्यासाठी मी इथे गरम पाण्याचा वापर केलेला आहे. तर साधारण एक ते दीड ग्लास मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. त्यातलं मी थोडंसं पाणी घातलेलं आहे माझ्या अंदाजानुसार. तुम्हाला ती भाजी कशी करायची आहे, रस्सा भाजी करायची आहे किंवा सुकी करायची आहे, त्या पद्धतीने तुम्ही यात पाण्याचा वापर करू शकता. आता पुन्हा आपल्याला चार मिनिट याला वाफ द्यायची. चार मिनिट झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता सुंदर अशी आपली ही भोगीची भाजी तयार झालेली आहे. खूप सुंदर सुगंध सुटलेला आहे आणि खूप चविष्ट अशी ही भाजी तयार झालेली आहे. तर ही भाजी आता आपण सर्व करणार आहोत. आता सुरुवातीला मी यावरती थोडेसे तीळ घालते. पुन्हा एकदा आपण तिळकूट वापरलेलं आहे यामध्ये, तरीसुद्धा पुन्हा मी यामध्ये तीळ वापरत आहे. आणि आता यावरती फ्रेश अशी आपल्याला कोथिंबीरीसुद्धा घालायची आहे. तर झटपट अशी आपली भोगीची भाजी तयार झालेली आहे. सर्व करून घेऊया. तर भोगीची भाजी रेडी आहे. छान असे तीळ घातलेले आहेत आणि आता वरतून मस्त लिंबू पिळायचा आहे. तुम्ही लिंबाच्या ऐवजी इथे चिंचेचा वापर करू शकता. मस्त अशी आपली ही भोगीची भाजी तयार झालेली आहे. आता भोगीची भाजी बाजरीच्या भाकरीबरोबर खाण्यासाठी आपण बाजरीची भाकरी कशी करायची ते बघणार आहोत. तर सुरुवातीला मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे चाळून, त्यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि थोडेसे तीळ घातलेले आहे. आता सर्व हे एकत्र करून घ्यायचं आहे आणि इथे मी गरम पाण्याचा वापर करत आहे. तर थोडंसं गरम पाणी घालायचं आहे यामध्ये आणि याचा आपल्याला डो तयार करून घ्यायचा आहे. गरम पाण्यामुळे आपल्या ज्या काही भाकऱ्या आहेत त्या अजिबात चिरत नाही. तर आता हे तसं तर हे पीठ आपलं फ्रेश आहे, तरीसुद्धा मी नेहमी गरम पाण्याचाच वापर करते. आणि तुम्ही इथे बघू शकता आपलं भाकरीचं पीठ मळून तयार झालेलं आहे. तर आता आपण छोट्या छोट्या भाकरी करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मोठ्या भाकरीसुद्धा करू शकता, परंतु मी थोड्याशा लहान साईजच्याच भाकरी करते. तर यातला एक गोळा मी आता घेते आणि आता आपण भाकरी थापून घेऊया. बाजरीची भाकरी थापताना सुरुवातीला खाली मी तीळ लावून घेते आणि वर परत त्याच्यावरती आता आपल्याला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली ही भाकरी आहे ती खाली चिकटणार नाही.
आणि आता एका हाताने अशा पद्धतीने आपल्याला ही भाकरी थापून घ्यायची आहे. आता तुम्हाला भाकरी जाड हवी आहे किंवा पातळ हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही ही भाकरी थापू शकता. तर तवा मी इथे ऑलरेडी गरम करायला ठेवला होता. तर आता यावरती पाणी शिंपडायचे आणि भाकरीला वरच्या साईडनी व्यवस्थित असं आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. आणि आता गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. हाय फ्लेमवरती आपल्याला ही भाकरी भाजून घ्यायची आहे. खालची बाजू व्यवस्थित सोडून अशा पद्धतीने या भाकरीला पलटून घ्यायचं आहे. आणि दोन्ही बाजूंनी आपल्याला ही भाकरी छान खमंग अशी भाजून घ्यायची आहे. आपली भाकरी रेडी झालेली आहे. आता आपण ताट तयार करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता सुंदर अशी आपली ही भोगीची भाजी तयार आहे. सोबत मस्त तूप लावून आपली ही बाजरीची भाकरी रेडी आहे. त्याचबरोबर इथे गरम गरम भात आणि त्यावरती दही आणि गरम गरम भातावरती तूप आणि आपली जी भोगीची भाजी आहे ती सर्व केलेली आहे. आणि हे नैवेद्याचं ताट आता आपण देवासमोर ठेवूया आणि मस्त असा आपला हा भोगीचा सण साजरा करूया. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.